मित्रांनो, सप्रेम जय भीम. आता आपण पाहूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956ला केलेले धर्मांतर आणि अभिनव ऊर्जा आणि उत्साह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मांतराच्या अभिनवकृत संकल्पनेने भारतात नवीन मन्वंतराला सुरुवात झाली. भारतात आज पावे तो चार मन्वंतरे अशी घडून आली, ज्यांनी देशातील सामाजिक जनजीवनच बदलवून टाकले. पहिले मन्वंतर हे भगवान बुद्धाने घडवून आणले. त्यामुळे त्यांनी या देशात अभूतपूर्व अशी क्रांती घडवून आणली. त्यांनी येथील समाजरचनेत आमूलाग्र बदल घडवून आणले. जातीभेद, प्राचीन दंतकथा, कर्मकांड, वर्णव्यवस्था यावर त्यांनी कठोर प्रहार केला आणि येथील जनतेला समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मानवी मूल्यांची त्रिवेणी अर्पण केली. पेरिक्लीज या लोकशाहीनिष्ठ नेत्याने अथेन्समध्ये इसवी सन 431मध्ये जी अभूतपूर्व क्रांती घडवून आणली होती, तीच अभूतपूर्व क्रांती भारतात भगवान बुद्धांनी घडवून आणली. पेरिक्लीज लोकांच्या हातात सत्ता देताना म्हणतो की आपल्या शेजाऱ्यालाही आपल्या मनाप्रमाणे वर्तन करण्याचा अधिकार आहे. जरी त्याचे वर्तन आपल्याला अप्रिय वाटत असले तरी आपण त्यावर क्रोधित होत नाही. भगवान बुद्धांनी प्रत्येक माणसाला स्वेच्छेने जगण्याचे अधिकार बहाल केले. तेथे कुठल्याही प्रकारची उच्च नीचता नाही, भेदभाव नाही. भगवान बुद्ध आणि पेरिक्लीस दोघेही समकालीन. एकाने स्वातंत्र्य दिले तर दुसऱ्याने स्वातंत्र्यासोबतच समता आणि बंधुभाव ही मानवता मूल्ये दिली. दुसरे मन्वंतर हे महमदी समशेरीच्या खनखनाटातून अवतीर्ण झाले. तिसरे मन्वंतर हे पाश्चात्य चिकित्सा प्रधान संस्कृतीने पश्चिमेकडे वाढवलेले आणि पूर्वेच्या उमाट्यावर उदयास आलेले. आणि चौथे मन्वंतर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सखोल ज्ञान, विवेक, अपरंपार दूरदृष्टी आणि स्वसामर्थ्याच्या बळावर या देशात घडवून आणले. या आंबेडकरी मन्वंतरांच्या सुरुवातीला जुन्या विचारसरणीला, रूढीला, जातीभेदाला, चालीरीतींना, अंधरूढीला, नियमावलींना, कर्मकांडांना धरणीकंप झाल्याप्रमाणे एकामागून एक धक्के बसले. या अकल्पनीय धक्क्यामुळे काही अनिष्ट, अवास्तव चालीरीती निष्प्राण, निर्वीर्य आणि निरुपयोगी झाल्या. काही कुप्रथा आणि दुष्ट आचार विचारांची पडझड झाली. धरणी कंपाने नवीन अस्तित्वात येणाऱ्या अभिनव प्रदेशाप्रमाणे जुन्या व प्राचीन अनिष्ट चालीरीतींच्या प्रदेशातून नवीन आचार विचारांची आल्हाददायक बेटे डोकावू लागली. धरणी कंपाशी सहोदरत्वाच्या नात्याने जन्मास येणाऱ्या मन्वंतरकालीन समाज कलहरूपी ज्वालामुखीच्या तप्त रसाखाली काही सुंदर, मनोहर, सार्थ, जनोपयोगी आचार विचार घेऊन जन्मास आले. ज्या ज्या काळी समाजरचनेत, ध्येयात, शासन नियमात कालांतराने साचत आलेल्या दोषांची जाणीव उदय पावते, ज्या ज्या काळी आपणाहून स्वरूपता भिन्न असलेल्या व पूर्व अपरिचित असलेल्या समाजाची ओळख झाल्याने सामाजिक प्रश्नांचे ज्ञान विस्तृत होऊन ते उकलण्याची अभिनव दृष्टी प्राप्त होते व ज्या ज्या काळी समाज संघटनेविषयी नवीन तत्त्वज्ञान अस्तित्वात येऊ पाहते, ते अद्भुत मन्वंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात घडवून आणले. बुद्धकालीन मन्वंतराच्या वेळी अभिनव आणि यथार्थ विचारांचे असे विलक्षण वावटळ सुटले की त्या विचाराने अत्यंत खोलवर पाळेमुळे गेलेल्या यज्ञसंस्थेचा अस्वस्थ वृक्ष संपूर्ण खिळखिळा करून टाकला. यज्ञ मंडपाची पाळे उखडून जाऊन खूप मोडून पडले व स्थंडिलावरून उडालेल्या भभूतीने माखल्यामुळे अंगाला राख फासून संन्यस्त होण्याची वृत्ती जनतेत बळावली. परंतु बुद्धाची शिकवण आणि त्यांचे उत्तुंग तत्त्वज्ञान हे केवळ भिक्षुकशाहीसाठी नव्हते, तर अखिल समाजाचे पोषण करणारे होते. त्यामुळे बुद्धांचा धम्म हा सात समुद्रापलीकडे गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मांतराच्या घोषणेनंतर अस्पृश्य समाज हा मानसिक रूपाने पुढे दृढ होत गेला. मानसिक रीतीने परिपक्व झाल्यानंतर या समाजाचे लक्ष बाबासाहेबांच्या पुढच्या पाऊलाकडे खिळून राहिले. डॉक्टर आंबेडकरांनी इतर धर्माचा तौलनिक अभ्यास करून अस्पृश्य समाजाचा उत्कर्ष आणि त्याची सर्वांगीण उन्नती होईल असा भगवान बुद्धांचा बौद्ध धर्म निवडला. मानवाच्या मानवत्वाला प्रतिष्ठा देणारा आणि त्याच्या उत्कर्षाला प्रामुख्याने संधी देणारा बौद्ध धर्म निवडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतात पुन्हा बौद्ध धर्माचे अंकुरण केले. बुद्ध आणि त्यांचा धम्म महान ग्रंथ लिहून त्याचे पल्लवन आणि पुष्पन केले. बाबासाहेब हे बौद्ध धर्म स्वीकारणार हे कळताच संपूर्ण अस्पृश्य समाजात अभिनव ऊर्जा आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. मूळ भारतातीलच परंतु भारतातूनच लोप पावलेला धर्म पुन्हा नव्या जोमाने, नव्या उमेदीने आणि नव्या उत्साहाने आपल्या समतारूपी धर्माची आभा चोहीकडे पसरवून संपूर्ण जंबूद्वीपाला प्रकाशमान करणार होता आणि या लखलखाटात या देशातील 7 कोटी दलित बांधव न्हावून निघणार होते. आता बौद्ध धर्म स्वीकारण्याची प्रत्यक्ष घटका येऊन ठेपली होती. श्रीलंका, जपान, चीन, मलेशिया, थायलंड, तायवान, तिबेट इत्यादी देशात बुद्धाचा हा धर्म रूपी वृक्ष पल्लवित आणि पुष्पित झाला. आता भारतातही या धम्मरूपी वृक्षाचे पुन्हा अंकुरण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समर्थपणे तयार झाले होते. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा.